Vidyas Swadisht Kitchenमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अगदी नवीन पद्धतीचा असा आलू पराठा दाखवणार आहे आणि तो पण पीठ न मळता दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी घेतले आहे एक वाटी पीठ घेतले, ते गव्हाचं पीठ आहे आणि ते व्यवस्थित असं चाळून ठेवले इथे मी या वाटीमध्ये. तसेच छोटे चार बटाटे मी शिजवून घेऊन त्याची साली काढून आणि ते व्यवस्थित कुस्करून हाताने इथे या वाटीमध्ये ठेवले. जर का तुम्हाला हे बटाटे किसणीने किसून घ्यायचे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. तेल घेतले पराठ्याला वरून लावण्यासाठी, तसेच तीळ घेतले या चमच्यामध्ये पाव चमचा, आणि जर का तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता. तसेच ओवा घेतले इथे पाव चमचा आणि ओवा हा हातावर थोडासा चोळून इथे ठेवलेला आहे चमच्यात. जिरे घेतले पाव चमचा, मीठ घेतले चवीनुसार, हळद घेतली इथे मी पाव चमचा, तसेच धने पावडर घेतले एक चमचा, तसेच तीन ते चार मिरच्या बारीक चिरून इथे ठेवलेले आहेत या चमच्यात, आणि रेड चिली फ्लेक्स घेतले अर्धा चमचा. जर का तुमच्याकडे रेड चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता यात. आता या मोठ्या बाउलमध्ये मी गव्हाचे पीठ टाकले आणि त्याच्यामध्ये मी आता लगेच हा कुस्करलेला बटाटा घालून घेणार आहे. आणि बघा अशा पद्धतीने मी घालते, तसेच मीठ टाकते, हिरवी मिरची टाकते बारीक चिरलेली, तसेच चिली फ्लेक्स घालते, काळे तीळ घालून घेतले, ओवा घालते, जिरे घालते, धने पावडर घालते आणि हळद घालून घेते. आता हे टाकलेले सर्व जिन्नस मी या पिठात मिक्स करून घेते. आता आपण थोडं थोडं करून यात पाणी घालत जाऊया. आणि बघा मी थोडंसं असं पाणी घालून घेणार आहे आणि त्याला व्यवस्थित असं थोडंसं हलवून घेते, एकत्रित करून घेते. हे पीठ आपण डोशाला कसं बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचं, थोडंसं पातळ, म्हणजे ते तव्यावर व्यवस्थित असं पसरतं आणि पाणी जेवढं बसेल तेवढं ते टाकत जायचं आणि त्याला व्यवस्थित असं थोडंसं पातळ करून घ्यायचं. हे पहा मस्त असं पातळ झाले पीठ आणि हे जास्त अति पातळ नाहीये.
तवा मस्त असा तापला आहे आणि मी गॅसची फ्लेम ही कमीच ठेवली सुरुवातीला. आणि हे बघा असं वरून जरासं याच्यावर तेल ओतून घेते एका चमच्याने थोडंसं. आता त्याच्यावर लगेच हे बॅटर टाकते एक पळी. आणि हे बघा अशा पद्धतीने टाकून थोडंसं हलक्या हाताने याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं.
आणि तुम्हाला पराठा जर पातळ आवडत असेल तर तुम्ही पातळ करून घ्या. असं थोडंसं पीठ घालून याला व्यवस्थित असं पसरून घ्या या पराठ्याच्या पिठाला. आणि जाड आवडत असेल तर जाड करून घ्या पराठा, आपल्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. मी इथे मध्यम स्वरूपाचा पराठा करून घ्यायला लागलेला आहे. आता वरून आपण याच्यावर थोडंसं असं तेल सोडून घेऊया कडेने, म्हणजे छान असं भाजलं जातं खरपूस. आता मी गॅसची फ्लेम ही मध्यम करून घेणार आहे आणि मध्यम गॅसच्या फ्लेमवर या पराठ्याला शेकून घेणार आहे. आता पलटी मारते याला आणि बघा मस्त असं शेकला गेलाय. तर दुसऱ्या साईडने देखील मी तेल ओतून घेते. असं थोडंसं असं कडेने मी तेल फिरवून घेणार आहे. आणि हे पहा मस्त असं भाजलं गेलंय दुसऱ्या बाजूनी पराठा. आणि मी आता याला एका ताटात काढून घेते आणि अशाच पद्धतीने मी सर्व पराठे आता भाजून घेणार आहे. मस्त असे गरमागरम आलू पराठे बनवून तयार झालेले आहेत. ह्या पराठ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला हे पीठ मळावं लागत नाही किंवा बेलावं लागत नाही, झटपट होतात ते पराठे. तुम्हाला एक पराठा दाखवते, तो किती छान असा मऊ झालेला आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने अजिबात हा मोडत नाही, तुटत नाही. नेहमी नेहमी त्याच पद्धतीचा वापर करून आलू पराठा बनवण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मी जे काय सांगितले तुम्हाला पद्धत, त्या पद्धतीने आलू पराठा बनवला तर तुमचं नक्कीच चांगला होईल. आणि हे इतके मऊ होतात की अक्षरशः तोंडात टाकताच विरघळतात. अतिशय मऊ होणारे आणि झटपट होणारे आलू पराठे आहेत. हे पराठे तुम्ही सॉस, चटणी किंवा दही यासोबत खाऊ शकता. ते अतिशय अप्रतिम लागतात चवीला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.